नमस्कार शेतकरी बंधूंनो, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज, पण विदर्भात आणि कोकणात जोरदार पाऊस, या जिल्ह्यांना दिला अलर्ट. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्याने राज्यात पावसाचा जोर कायम आहे. विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, रत्नागिरी आणि कोकण घाटमाथ्यावर रेड अलर्टचा इशारा भारतीय हवामान विभागाने म्हणजेच IMDने दिला आहे. तर मुंबईत कमी दाबाच्या पट्ट्याचा पाऊस ऑरेंज अलर्ट आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यांमध्ये नागपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळ आणि मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. तसंच गडचिरोली, गोंदिया, वाशिम जिल्ह्यामध्ये भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर अकोला, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाचा असा आहे अलर्ट. रेड अलर्ट जिल्हे कोकण घाटमाथ्यात रत्नागिरी, चंद्रपूर, भंडारा. ऑरेंज अलर्टवर हे असणारे जिल्हे ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली. येलो अलर्ट असणारे हे जिल्हे मुंबई, पालघर, पुणे, कोल्हापूर, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.